नमस्कार. भगवद्गीतेच्या अथांग ज्ञानात ना असे काही क्षण आहेत जे आपल्याला थेट म्हणजे मानवी अस्तित्वाच्या अगदी मुळाशी घेऊन जातात.
अगदी.
आज आपण अशाच एका क्षणावर बोलणार आहोत. खूप नाट्यमय आणि भावनिकदृष्ट्या महत्वाचा क्षण.
पहिल्या अध्यायातला.
हो, पहिल्या अध्यायातील श्लोक क्रमांक एकोणतीस.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यात या श्लोकाचा सविस्तर मराठी अर्थ आहे आणि त्याचं विश्लेषण पण आहे.
बरं.
तर आपला प्रयत्न राहील की अर्जुनाची त्यावेळची जी मानसिक आणि शारीरिक अवस्था होती ना, त्याचा आपल्याकडच्या माहितीच्या आधारे जरा सखोल विचार करूया.
आणि त्याचं महत्त्व काय आहे गीतेमध्ये हे पण समजून घेऊया.
बरोबर. कारण जरा विचार करण्यासारखी गोष्ट आहे ही की कुरुक्षेत्रावर युद्धासाठी तयार असलेला, म्हणजे देवांचा अंश मानला गेलेला एवढा मोठा योद्धा,
सर्वश्रेष्ठ धनुर्धर.
हो, तो इतका पूर्णपणे खचून कसा जातो? हे कसं घडतं?
खरे, यात नक्कीच काहीतरी खोलवर विचार करण्यासारखं आहे. चला तर मग बघूया नक्की काय झालं होतं. तर तर आपल्या माहितीच्या केंद्रस्थानी आहे अध्याय एक shlok 29. यात अर्जुन स्वतः श्रीकृष्णाला सांगतोय त्याची अवस्था.
काय म्हणतो तो?
तो म्हणतो, सीदंती मम गात्राणी मुखंच परिशुष्यती वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते.
अच्छा.
म्हणजे अर्जुन सांगतोय की हे कृष्णा, माझे अवयव गळून चालले आहेत, म्हणजे अगदी शिथिल होत आहेत.
हां.
तोंड कोरडं पडत आहे, माझ्या शरीराला कंप सुटला आहे आणि अंगावर रोमांच उभे राहत आहेत.
बापरे.
आणि यानंतरच्या श्लोकात तो म्हणतो की धनुष्य गळून पडतंय आणि उभंही राहत नाहीये. हे सगळं त्याच अवस्थेचा भाग आहे.
म्हणजे अगदी थेट वर्णन आहे हे. शारीरिक पातळीवर काय होत होतं ते स्पष्ट दिसतंय.
हो, फक्त मानसिक नाही तर शारीरिक बदल पण.
अगदी बरोबर. आणि आपल्याकडे जे विश्लेषण आहे ना, त्यात याची पार्श्वभूमी आणि अर्थ अजून स्पष्ट होतो.
काय म्हटलंय त्यात?
घडतं असं की अर्जुन कृष्णाला सांगतो, रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये घे, मला बघायचंय कोण कोण आहे माझ्या विरुद्ध लढायला.
हो.
आणि जेव्हा तो समोर पाहतो तेव्हा त्याला काय दिसतं?
त्याचेच लोक.
हो, भीष्म पितामह, गुरु द्रोणाचार्य, त्याचे चुलत भाऊ कौरव, मित्र, सासरे, इतर नातेवाईक, म्हणजे ज्यांच्यावर त्याने प्रेम केलं, ज्यांचा आदर केला.
ज्यांच्यासोबत तो वाढला.
अगदी, ते सगळे शत्रू म्हणून समोर उभे आहेत. हे दृश्य बघून अर्जुनाच्या मनात भावनांचा एकदम कल्लोळ उडतो असं आपल्या माहितीत म्हटलंय.
कल्लोळ म्हणजे?
म्हणजे तो फक्त दुखी नाही होत, तो व्याकुळ होतो. विश्लेषण असं सांगतं की त्याच्या मनात एकाच वेळी अनेक भावना येतात. आपल्याच लोकांना मारण्याचं दुःख, त्यांच्याबद्दलची करुणा, दया, पुढे काय होणार याची भीती आणि आपण हे थांबवू शकत नाही ही असहाय्यता.
हम्म. बापरे, एवढं सगळं एकाच वेळी.
हो, आणि ह्या भावना इतक्या तीव्र होतात की त्या त्याच्या नियंत्रणाबाहेर जातात.
आणि मग मग ह्याच मानसिक अवस्थेचे शारीरिक परिणाम दिसायला लागतात, जे श्लोकात वर्णन केले आहेत.
बरोबर.
तुम्ही म्हणालात तसं तोंड कोरडं पडणं, शरीर थरथरणं, यावर अजून काही उलगडा आहे का आपल्या माहितीत? म्हणजे ही फक्त भीती होती की अजून काही?
आपल्या स्पष्टीकरणानुसार ही लक्षणं फक्त भीतीची नाहीत, त्याहून जरा गुंतागुंतीची आहेत.
अच्छा, कशी?
उदाहरणार्थ सीदंती मम गात्राणी, म्हणजे अवयव गळून जात आहेत किंवा शिथिल होत आहेत, हे केवळ थकवा नाहीये.
हम्म. मग काय आहे?
विश्लेषण सांगतं की ही जणू इच्छाशक्तीच नष्ट झाल्यासारखं आहे. उभं राहणं कठीण वाटतंय, म्हणजे लढाईची प्रेरणाच संपलीय जणू.
हम्म.
मुखमच परिशुष्यती, तोंड कोरडं पडणं, हे तीव्र भावनिक ताण, दुःख आणि भीती या सगळ्याचं मिळून एक लक्षण आहे.
अच्छा.
वेपथुश्च शरीरे मे, शरीराला कंप सुटणं, हे म्हणजे भावना नियंत्रणाबाहेर गेल्यात आणि मज्जासंस्थेवर प्रचंड ताण आलंय याचं लक्षण आहे.
आणि ते रोमांच उभे राहणं.
रोमहर्षश्च जायते, अंगावर रोमांच उभे राहणं, हे सुद्धा तीव्र भीती किंवा खूप जास्त भावनेच्या उद्रेकाचं लक्षण असू शकतं. पण पण सगळ्यात महत्त्वाचं जे पुढच्या श्लोकात येतं, गांडीवम स्रंसते हस्तात, हातातून गांडीव धनुष्य निसटणं.
पण काय? हो.
हे फक्त शारीरिक दुर्बलतेचं लक्षण नाहीये. आपल्या माहितीत म्हटलंय की हे त्याच्या क्षत्रिय धर्मापासून, त्याच्या कर्तव्यापासून तो दूर चाललाय.
म्हणजे त्याची ओळखच.
अगदी, त्याची ओळखच जणू गळून पडतीये, त्याचं प्रतीक आहे हे. ज्या धनुष्याने त्याला ओळख दिली तेच धनुष्य त्याला आता पेलवत नाहीये.
अरे देवा.
ही फक्त शारीरिक नाही तर मानसिक आणि नैतिक पातळीवरची पडझड आहे असं म्हटलंय.
आणि इथेच तर खरी म्हणजे कळीचा मुद्दा आहे, कारण अर्जुन काही सामान्य धनुर्धर नव्हता.
अजिबात नाही.
आपल्या माहितीत पण त्याच्या पराक्रमाचा उल्लेख आहेच, ज्याने शंकराशी युद्ध करून पाशुपतास्त्र मिळवलं होतं.
हो, विराट युद्धात एकट्याने कौरवांना हरवलं होतं.
बरोबर, ज्याच्या रथावर स्वतः हनुमान होते, असा तो महारथी.
हां.
आणि हाच योद्धा आता इतका हतबल झालाय की साधं उभं राहवत नाहीये त्याला, हातातलं धनुष्य गळतंय.
अविश्वसनीय वाटतं हे.
आपल्याकडील विश्लेषणात ह्या विरोधाभासावर खास भर दिलाय. त्यात म्हटलंय की कितीही शारीरिक बळ असो, कितीही अस्त्रविद्या येत असो, हो, पण मनावर जर भावनांनी हल्ला केला तर मोठ्यातला मोठा योद्धा पण कोसळू शकतो.
कितीही कौशल्य असो. खरंय.
त्याची सगळी शक्ती, सगळं कौशल्य जणू काही कामाचं नाही राहत. असं वाटतं जणू आतून कोणीतरी त्याचा आधारच काढून घेतलाय.
अगदी. आणि यामागचा जो व्यापक अर्थ आहे ना, तो आपल्या माहितीमध्ये अजून स्पष्ट केला आहे.
हां.
हे फक्त अर्जुनाच्या त्या एका क्षणाचं वर्णन नाहीये.
मग?
हे मानवी स्थितीचं म्हणजे ह्युमन कंडिशनचं एक महत्त्वाचं सत्य उलगडून दाखवतं. आपलं मन आणि शरीर किती घट्ट जोडलेली आहेत आणि तीव्र भावनांचा आपल्या शारीरिक क्षमतेवर इतकंच नाही तर आपल्या कौशल्यांवर पण कसा थेट परिणाम होऊ शकतो हे यातून दिसतं.
हो. अर्जुनाच्या बाबतीत हा संघर्ष जास्त तीव्र का वाटतो?
कारण तो कर्तव्य आणि वैयक्तिक भावना यांच्या कात्रीत सापडला आहे.
म्हणजे कसं?
एकीकडे क्षत्रिय म्हणून युद्ध करणं हे त्याचं परम कर्तव्य आहे, त्यासाठी त्याने आयुष्यभर तयारी केली आहे.
बरोबर.
दुसरीकडे ज्यांच्या विरुद्ध लढायचं आहे ते कोण आहेत?
त्याचे आजोबा, गुरु, भाऊ, मित्र.
त्याचे स्वतःचे लोक.
हो, त्यांच्यावर शस्त्र कसं उचलायचं याच विचाराने तो खचून गेला आहे. आपल्या विश्लेषणानुसार हा जो आतला संघर्ष आहे ना, तो इतका मोठा आहे की तो त्याच्या बाहेरच्या शक्तीला आणि धैर्याला पूर्णपणे निष्क्रिय करून टाकतो.
अच्छा.
हे काय दाखवतं की बाहेरच्या शत्रूंशी लढण्यापेक्षा कधीकधी आपल्या आतल्या भावनांशी, आपल्या मूल्यांमधल्या संघर्षाशी लढणं जास्त कठीण असू शकतं.
आणि हे फक्त अर्जुनापुरतं नाही?
नाही नाही, कमी अधिक प्रमाणात प्रत्येक माणसाला अशा द्विधा मनस्थितीचा सामना करायला लागतो कधी ना कधी.
म्हणजे आत्तापर्यंतच्या चर्चेतून जे मुद्दे समोर आलेत ते जर एकत्र केले तर असं दिसतं की कुरुक्षेत्रावरचं ते दृश्य पाहून अर्जुनाच्या मनात दुःख, करुणा, भीती, असहायता या सगळ्या भावनांचा एकदम भडका उडतो.
हम्म. हो.
आपल्याकडील माहितीनुसार या तीव्र मानसिक वेदनेचे मग थेट शारीरिक परिणाम दिसतात. अवयव गळाल्यासारखे वाटणं, तोंड कोरडं पडणं, शरीर थरथरणं, अंगावर काटा येणं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचं प्रिय गांडीव धनुष्य हातातून निसटणं आणि उभं राहण्याची ताकदही न उरणं.
बरोबर.
आणि या सगळ्याचं आपल्याकडील विश्लेषण जे सांगतं तो महत्त्वाचा निष्कर्ष म्हणजे भावनांचा उद्रेक कितीही पराक्रमी माणसाला सुद्धा आतून पूर्णपणे खच्ची करू शकतो.
त्याच्या शारीरिक आणि मानसिक शक्तीवर परिणाम करू शकतो.
हो, मग या सगळ्याचा नेमका अर्थ काय घ्यायचा? म्हणजे गीतेच्या सुरुवातीलाच हे इतकं विस्ताराने का मांडलं असेल?
याचा एक महत्त्वाचा अर्थ आपल्या माहितीत असा सांगितला आहे की भगवद्गीतेची सुरुवातच मुळी मानवी अस्तित्वाच्या एका अत्यंत नाजूक आणि संवेदनशील प्रश्नाने होते.
कोणता प्रश्न?
भावनिक गोंधळ आणि कर्तव्य पालनात येणारा अडथळा.
बर.
अर्जुनाची ही अवस्था म्हणजे फक्त एका योद्ध्याची तात्पुरती कमजोरी नाहीये, तर ती मानवी स्वभावाची एक बाजू आहे.
तर
आपल्याकडील विश्लेषण असं म्हणतं की हे उदाहरण दाखवून देतं की भावना किती शक्तिशाली असू शकतात.
म्हणजे त्या फक्त विचारांवर नाही?
नाही, त्या फक्त आपल्या विचारांवर नाही, तर आपल्या शरीरावर, आपल्या कृती करण्याच्या क्षमतेवर सुद्धा नियंत्रण मिळवू शकतात.
हो.
गांडीवधारी अर्जुनाचं उदाहरण समोर आहेच.
अगदी.
महान योद्ध्याची सुद्धा भावनांपुढे कशी हार होऊ शकते आणि त्याचा परिणाम त्याच्या मूळ स्वभावावर, क्षमतेवर आणि अगदी त्याच्या ओळखीवर कसा होतो हे स्पष्ट होतं.
हम्म.
जर आपण याला मोठ्या चित्रात पाहिलं तर हे दिसतं की गीतेचा उपदेश सुरू होण्यापूर्वी मानवी मनाची ही गुंतागुंत, हे द्वंद्व समोर आणणं गरजेचं होतं.
का गरजेचं होतं?
कारण खरा संघर्ष बाहेरच्या रणांगणावर सुरू होण्याआधी अर्जुनाच्या मनात सुरू झाला होता.
आतला संघर्ष.
हो, आणि आपल्या माहितीनुसार हा आतला संघर्ष जिंकल्याशिवाय बाहेरचा संघर्ष जिंकणं शक्यच नव्हतं.
म्हणजे आतलं युद्ध जास्त महत्वाचं.
हो, हेच दर्शवतं की कधीकधी स्वतःच्या भावनांवर आणि विचारांवर विजय मिळवणं हे जगातल्या कोणत्याही मोठ्या युद्धापेक्षा अधिक कठीण असतं.
खरंच खूप प्रभावी आणि विचार करायला लावणारं चित्रण आहे हे.
तर आजच्या या चर्चेत आपण भगवद्गीतेतील अध्याय एक श्लोक एकोणतीस आणि त्याच्या आजूबाजूच्या वर्णनाचा सखोल अभ्यास केला.
हो.
आपल्याकडील माहितीच्या आधारे आपण पाहिलं की कुरुक्षेत्रावर आपल्याच लोकांना शत्रू म्हणून समोर पाहून अर्जुनाची मानसिक आणि शारीरिक अवस्था किती किती बिकट झाली होती.
अगदी.
आपण त्याच्या त्या विशिष्ट शारीरिक लक्षणांचा अर्थ समजून घेतला आणि आपल्याकडील विश्लेषणाच्या मदतीने हेही पाहिलं की तीव्र भावनांच्या आहारी गेल्यावर एका महान योद्ध्याचं मनोबल आणि सामर्थ्यसुद्धा कसं खच्ची होऊ शकतं.
आणि हा गीतेच्या पुढच्या उपदेशासाठी एक महत्त्वाचा संदर्भ बिंदू ठरतो.
बरोबर.
आणि या चर्चेच्या शेवटी आपल्या माहितीवर आधारित एक विचार मनात येतो, जो पुढेही विचार करायला लावणार आहे.
कोणता विचार?
आपल्या विश्लेषणात स्पष्ट म्हटलंय की अर्जुनाची ही अवस्था का झाली, तर त्याचं मूळ कारण होतं समोर उभे असलेले त्याचे आपले लोक, त्याचे प्रियजन.
हो.
यामुळे एक मूलभूत प्रश्न उभा राहतो की प्रत्येकाच्या आयुष्यात जेव्हा असे नैतिकदृष्ट्या कठीण प्रसंग येतात, जेव्हा कर्तव्य आणि वैयक्तिक भावना यांच्यात निवड करायची वेळ येते, तेव्हा हे जे आपले वैयक्तिक संबंध आहेत, जी आपुलकी आहे, माया आहे, ती आपल्या निर्धारावर, आपल्या निर्णयांवर आणि आपल्या कृतींवर नेमका कसा आणि किती प्रभाव टाकू शकते.
हं. हो. हा महत्वाचा प्रश्न आहे.
आपण कोणत्या नात्यांना किंवा भावनांना किती महत्त्व देतो याचा आपल्या कर्तव्यावर काय परिणाम होतो, हा एक असा प्रश्न आहे ज्याचं उत्तर शोधताना कदाचित आपल्याला आपल्या स्वतःच्या आयुष्यातल्या अनेक द्वंद्वांकडे एका नव्या दृष्टीने बघता येईल.